तुम्ही कितीही आरती ओवाळा, तो माणूस फक्त वेळेची वाट पाहतोय. संजय शिरसाट यांचं ठाकरे गटाच्या बड्या नेत्याबाबतचं मोठं विधान. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला धक्क्यांवर धक्के बसत आहेत. त्यातच दोन दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार आणि नेते राजन साळवी यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशानंतर आता ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव हे ठाकरे गटाला रामराम करणार असल्याची चर्चा रंगली आहे. मला क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही, असं सूचक विधान भास्कर जाधव यांनी केले. या विधानानंतर भास्कर जाधव ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता शिंदे गटातील एका नेत्याने भास्कर जाधव यांच्याबद्दल मोठं विधान केलंय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि नेते संजय शिरसाट यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीसोबतच विविध प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळी त्यांनी ऑपरेशन टायगरसह भास्कर जाधव यांच्याबद्दल भाष्य केलंय. तसेच मुंबई महापालिकेसह सर्व महापालिका काबीज करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, असं संजय शिरसाट म्हणाले. भास्कर जाधव यांनी तुमची भूमिका आवडत नाही हे वारंवार सांगितलेलं आहे. भास्कर जाधव हा रांगडा माणूस आहे, शिंदे साहेबांच्या स्वभावाला मॅच असणारा माणूस आहे. तुम्ही कितीही त्याच्या आरती ओवाळायचा प्रयत्न केलात तरीसुद्धा भास्कर जाधव तुमच्याकडे आता राहणार नाही, असं चित्र तयार झाले. तो माणूस फक्त वेळेची वाट बघतोय आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. त्यामुळे भास्कर जाधव हे शिंदे गटात प्रवेश करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भास्कर जाधव तुमच्याबरोबर राहणार नाही, तुम्ही कितीही तारीफ करून साहेब म्हणून काही केलं तरी आता भास्कर तुमच्यासोबत राहणार नाहीत हे जवळपास निश्चित झालेलं आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
तुमची टीका केली.
भास्कर जाधव काय आहे, भास्कर जाधव जाणतात चांगल्या प्रकारे, आणि भास्कर जाधवांना तुमची भूमिका आवडत नाही हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तो रांगडा माणूस आहे, शिंदे साहेबाच्या स्वभावाला मॅच असणारा माणूस आहे. तुम्ही कितीही त्याच्यात आरती ओवाळायचा प्रयत्न केला तर भास्कर जाधव तुमच्याकडे आता राहणार नाही असं एकंदर चित्र तयार झालेलं आहे. वेळेची फक्त वाट पाहतोय तो माणूस, तो तुमच्याबरोबर राहणार नाही. तुम्ही कितीही त्याची तारीफ करून भास्कर जाधवला भास्कर जाधव साहेब म्हणून म्हणून जरी काही केलं तरी भास्कर जाधव आता त्यांच्याबरोबर राहणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
बरं, ऑपरेशन टायगर्स थांबणार नाही असे तुमचे काही नेते सांगतायत. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये हे राबवलं जाऊ शकतं का आणि याचा कशा प्रकारे फायदा होईल तुम्हाला?
अहो, महानगरपालिकेचं काय आलं, आता मुंबईमध्ये जवळपास पस्तीस नगरसेवक आलेले आहेत, पस्तीस नगरसेवकांना प्रवेश घेतला आहे. माझ्या संभाजीनगरमध्ये जवळपास वीस बावीस नगरसेवकांनी प्र प्रवेश घेतला आहे, सहा महापौरांनी प्रवेश घेतलेला आहे. उबाठा गट राहिला आहे कुठं? म्हणून उबाठा गटाची आता आम्हाला चिंता राहिलेली नाही. आम्ही आमच्या मजबूतीने हे सर्व आता राजकारण करणार आहोत आणि येणारी सत्ता मुंबई महानगरपालिका सहित महाराष्ट्रातल्या महानगरपालिका कशा काबीज करायचा हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कोकणातील त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते जात आहेत पा तिकडे.
डॅमेज कंट्रोल करायसाठी कोण कुठं जातं आहे हे पाहण्यापेक्षा पक्ष कुठं चालला याच्याकडे लक्ष द्या. पक्षाची तुमची असलेली वाताहत थांबवण्यासाठी काही करा. बडबड करून पक्ष वाढत नसतो हे त्या त्यांना कधी कळेल हे देव जाणे. परंतु नाचता नाच नाचना नाही आता कहते अंगण तेढा ही अशी यांची भूमिका राहिलेली.
बरं, अ, महायुतीमध्ये काही कोल्ड वॉर सुरू आहे का आपल्याकडे काही?
नाही नाही, काय कोल्ड वॉर नाही. आम्ही डायरेक्ट वार करणारे लोक आहेत, कोल्ड वॉर कसं काय होऊ शकतो?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.